प्रत्येक सण उत्सव मानवता धर्म समोर ठेवून साजरे करावे, ठाणेदार राहुल आठवले. आज दिनांक 16 सप्टेंबरला पोलीस स्टेशन नेर येथे पत्रकार बांधव तसेच पोलीस पाटील यांच्यासह ठाणेदार राहुल आठवले यांनी चर्चा करून पत्रकार बांधवांना तसेच पोलीस पाटील यांना टी शर्ट व ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. प्रत्येक सण उत्सव हा मानवता धर्म समोर ठेवून साजरा करावा, असे ठाणेदार साहेबांनी आवाहन केले. त्याचबरोबर नेर शहरामध्ये आजपासून विसर्जनाला सुरुवात झाली आहे. या शहराचे परंपरा आहे की 2 दिवस ही मिरवणूक सुरू असते. त्यामुळे नेर पोलिसांच्या वतीने शहरात तगडा बंदोबस्त राहणार आहे. विसर्जन व मिरवणुकी दरम्यान पोलीस पाटील व पत्रकार बांधव हे सुद्धा बंदोबस्तामध्ये पोलिसांसोबत आपले कर्तव्य पार पाडणार आहे. यावेळी पत्रकार वसीम मिर्झा, अजमतुल्लाह खान, अंकुश रामटेके, राजू धोटे, पोलीस पाटील विनोद कापसे, अध्यक्ष किशोर साखरे, ज्ञानेश्वर भाकरे, हेमंत भोकरे, आशिष लोंदे, रमेश पवार, आकाश श्रीवास्तव, विनोद राऊत, वसंतराव राऊत, योगेश राऊत उपस्थित होते. नेर प्रतिनिधी वसीम बेग, News 24, aapki awaz.
आज आमच्या पोलीस स्टेशन नेरच्या एरियामध्ये, स्थानिक नेर शहरात मानाचा गणपती आज विसर्जनाला निघत आहे आणि मानाच्या गणपतीला पाहून या शहरामध्ये असलेल्या 35 गणेश मंडळांना सुद्धा मानाच्या गणपतीसोबत ते विसर्जनासाठी आज एका ठिकाणाहून आणत आहेत. या गावची परंपरा आहे की 2 दिवस मिरवणूक चालतो आहे. आज गणपती एका ठिकाणाहून निघतील, मिरवणूक निघेल आणि उद्याला त्यांचं विसर्जन होईल. असा हा जो उत्सव आहे, या उत्सवाला अतिशय शांततेच्या मार्गाने पार पाडण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीने गावातील शांतता समितीचे सदस्य, गावातील पत्रकार बंधू आणि गावातीलच आमचे पोलीस पाटील, एरियातील पोलीस पाटील या सर्वांना बोलावून त्यांना टी शर्ट वाटप केलेले आहे. नेर अर्बन बँकच्या वतीने टी शर्ट आम्हाला त्यांनी दानात दिलेले आहेत. त्याचा फायदा घेऊन उत्सव कुठलाही असो, पण त्या उत्सवामध्ये मानवता हे जागृत राहावी. धर्म कुठलाही असो, प्रत्येकाने आपली मानवता जिवंत ठेवावी या हेतूने प्रेरक होऊन पोलीस स्टेशनच्या वतीने हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. आम्हाला अपेक्षित आहे की नेरवासीय या सर्व विषयाला प्राधान्य देतील, महत्त्व देतील आणि आपला हा उत्सवाचा विसर्जनाचा उत्सव हा शांततेने पार पाडतील. धन्यवाद.